नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये पहिली रेल्वे ही इंग्रजांमुळे नाही तर नानांमुळे भारतात आली. होय, हे खरं आहे. 15 सप्टेंबर 1830 इंग्लंडमध्ये लिव्हरपूल ते मँचेस्टर या शहरादरम्यान जगातली पहिली इंटरसिटी रेल्वे धावली. ही बातमी सगळीकडे अगदी वाऱ्यासारखी पसरली. मुंबईमध्ये एका माणसाला या गोष्टीचं खूप अप्रूप वाटलं. आपल्या पण गावात रेल्वे धावली पाहिजे असं त्यांच्या मनात बसलं. अजून अमेरिकेत रेल्वे उभी राहत होती आणि हा भारतासारख्या गरीब आणि ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात असणाऱ्या देशात राहणारा माणूस रेल्वेची स्वप्न बघत होता. दुसरं कोण असतं तर लोकांनी याला खुळ्यात काढलं असतं, पण हा माणूस कुणी साधासुद्धा नव्हता. खुद्द ईस्ट इंडिया कंपनीला कर्ज देणारा मुंबईचा सावकार होता आणि यांचं नाव नाना शंकरशेठ. नाना शंकरशेठ यांचं खरं नाव जगन्नाथ शंकर मुरकुटे, मुळगाव मुरबाड. पिढीजात श्रीमंत. त्यांचे वडील इंग्रजांना उधारी देणारे मोठे सावकार. इंग्रज टिपू सुलतान युद्धामध्ये त्यांनी बराच पैसा कमावलेला. त्यांचाच एकुलता एक मुलगा म्हणजे नाना. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेलं हे पोरगं. पण फक्त लक्ष्मीचाच नाही तर सरस्वतीचाही आशीर्वादाचा हात यांच्या डोक्यावर होता. बापानेही खास स्पेशल शिक्षक लावून इंग्लिश वगैरे मध्ये पोराला तयार केलं होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर घरचा बिझनेस त्यांनी आणखी मोठा केला. सगळं जग इंग्रजांपुढे माना झुकून उभं राहायचं. तेव्हा नाना शंकरशेठच्या आशीर्वादासाठी इंग्रज अधिकारी अगदी पाय घासत येत असत. एकदा एका पार्टीमध्ये नानांची ओळख मुंबई इलाख्याचा गव्हर्नर लॉर्ड स्टुअर्ट्स एल्फिन्स्टन याच्याशी झाली. दोघे चांगले दोस्त देखील बनले. एल्फिन्स्टनची भारतीयांबद्दल सहानुभूती होती. इथली गरिबी मिटावी, देश आधुनिक जगाशी जोडला जावा यासाठी तो नेहमीच प्रयत्नशील असायचा. त्यांच्या मैत्रीचा इफेक्ट म्हणा अथवा आणखी काय, पण नानांनी सुद्धा आपल्या बांधवांचा अडाणीपणा दूर व्हावा, आपल्या गावाची प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले. मुंबई विद्यापीठ, Elphinstone college, great medical college, law college, JJ school of arts, मुंबईमधली पहिली मुलींची शाळा, मुंबई विद्यापीठ अशा अनेक शैक्षणिक संस्था उभारल्या. मुंबईत अनेक रस्ते उभारले, दवाखाने सुरू केले. भारतातली पहिली जहाज कंपनी देखील यांनी सुरू केली. सात बेटांच्या गावाला मुंबई शहर बनवण्यात नाना शंकरशेठ यांचा सिंहाचा वाटा आहे, हे इंग्रजही कधी नाकारू शकणार नाहीत. तर अशा नाना शंकरशेठ यांच्या मनात आलं की मुंबईमध्ये रेल्वे सुरू करायचीच. साल होतं 1843. तेव्हा त्यांच्या वडिलांचे मित्र सर जमशेदजी जीजीभोय उर्फ जे जे यांच्याकडे ते गेले.
नानांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर नानांसाठी ते वडिलांसमानच होते. या सर जेजेंना त्यांनी आपली कल्पना सांगितली. त्यांनाही ही कल्पना पटली. मुंबईत रेल्वे सुरू होऊ शकते याबद्दल त्यांनी इंग्लंडहून आलेले सुप्रीम कोर्टचे जज सर थॉमस एरस्किन पेरी यांचं मत घेतलं. ते सुद्धा या कल्पनेने खुश झाले. या तिघांनी मिळून इंडियन रेल्वे असोसिएशन याची स्थापना केली. तेव्हा कंपनी सरकारच्या जरासुद्धा मनात नव्हतं की भारतात रेल्वे व्हावी, पण नाना शंकरशेठ, सर जे जे, सर पेरी असे लोक पाठी लागलेत, यामुळं त्यांना यामध्ये लक्ष घालावंच लागलं. 13 जुलै 1844 रोजी कंपनीने सरकारला प्रस्ताव सादर केला. मुंबईपासून कुठपर्यंत रेल्वे लाईन टाकता येऊ शकते याची माहिती घेतली, याचा प्राथमिक अहवाल तयार केला आणि यावर शिक्कामोर्तब करण्यात आला. त्यानंतर बॉम्बे कमिटी स्थापन देखील करण्यात आली. नानांनी आणखी काही मोठे व्यापारी, त्याचबरोबर ब्रिटिश अधिकारी, बँकर्स यांना एकत्र करून ग्रेट इंडियन रेल्वेची स्थापना केली. याच काळात इंग्लंडमधल्या भांडवलदारांना भारतात मुंबईमध्ये रेल्वे सुरू करण्याची चालू असलेल्या हालचालींची कुणकुण लागली. लगोलग लॉर्ड जे स्टुअर्ट्स वार्ली यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश भांडवलदारांनी लंडनमध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुलर रेल्वेची स्थापना केली. या कंपनीचं मुंबईमध्ये देखील ऑफिस उघडण्यात आलं. नानांच्या बंगल्यात कंपनीचं कार्यालय सुरू करण्यात आलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्लंडहून आलेले तज्ज्ञ इंजिनियर्स रेल्वे मार्ग उभारणीचं काम करू लागले. फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण एशियामध्ये पहिल्यांदाच रेल्वे धावणार होती. अखेर तो दिवस उजाडला. 16 एप्रिल 1853 दुपारी ठीक 3:30 वाजता मुंबईच्या बोरीबंदरहून ठाण्यासाठी ट्रेन निघाली. या ट्रेनला 18 कंपार्टमेंट आणि 3 लोकोमोटिव्ह इंजिन्स होती. पहिल्या प्रवासासाठी खास फुलांनी शृंगारलेल्या या ट्रेनच्या प्रवाशांमध्ये नाना शंकरशेठ व जमशेटजी जीजीभोई देखील होते. सगळेजण इंग्रजांना भारतात रेल्वे सुरू करण्याचं क्रेडिट देतात, पण नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या योगदानाबद्दल, त्यांनी घेतलेल्या परिश्रमाबाबत बऱ्याच जणांना ठाऊक नसते. आज भारतीय रेल्वे ही जगातल्या सर्वात मोठ्या रेल्वे जाळ्यापैकी एक आहे. रेल्वेला मुंबईची तर लाईफलाईन समजलं जातं. आज मुंबई मेट्रो सिटी आहे, उद्योगनगरी म्हणून जगभरात ओळखली जाते. यामागे नाना शंकरशेठ या एका मराठी माणसानं पाहिलेलं अशक्यप्राय स्वप्न आहे. अप्रतिम, कोणत्याही प्रसिद्धीचा हव्यास नसणारी ही अशी माणसे खूप असे काही करतात की मनोमनी नतमस्तक होऊन जावे असे वाटते. Bureau report, Gavkari news.